सोडून द्या अशी नाती ज्यांना तुमची अजिबात किंमत नाही. कधीकधी आयुष्यात काही नाती फक्त नावापुरतीच उरलेली असतात. समोरचा माणूस आपली किंमतच ठेवत नाही असं आपल्याला हळूहळू जाणवू लागतं. आपण त्यांना मनापासून जपतो, प्रेम करतो, पण तिकडून प्रतिसाद शून्य असतो. असताना पण नसल्यासारखी असणारी नाती मनाला जास्त वेदना देतात. काळजी नाही, विचारपूस नाही, भावनांचं मोल नाही. आपण त्रासलो, दुखावलो तरी कोणी विचारायलाही तयार नसतं. अशा नात्यात राहून मन नाराज राहतं. कधीकधी वाटतं आपण का एवढा आटापिटा करीत आहोत? त्यांना जर आपली किंमतच नसेल तर आपण का पुढे पुढे करायचं? नाती टिकवण्यासाठी दोघांचेही प्रयत्न हवे असतात. एकाच बाजूने घेतलेली मेहनत कधीच नातं टिकवत नाही. चला तर पाहूयात कोणती नाती आपल्याला त्रासदायक ठरतात. 1. जे नातं तुम्हाला सतत दुखावतं ते नातं कधीच तुमच्यासाठी नसतं. असं नातं जे रोज तुमच्या मनाला टोचणी लावतं ते नातं टिकवण्यात काहीच अर्थ नसतो. कारण प्रेम असलं की दुखावणं कमी असावं आणि समजून घेणं जास्त असावं. समोरचा माणूस तुमच्या भावना ऐकतच नसेल तर नातं फक्त नावापुरती उरतं. आपण बोललो तर भांडण, आपण शांत राहिलो तर दुर्लक्ष. मग यात नातं आहे कुठे? प्रेमात आदर हवा, माणुसकी हवी, जपवणूक हवी. तीच नसली तर फक्त नावाला नातं राहतं. काही लोकांना आपण किती दुखावलो जातो हे महत्त्वाचं वाटतच नाही. ते फक्त स्वतःचाच विचार करत राहतात. अतिशय स्वार्थी वृत्तीची ही लोकं असतात. काही बायका सतत नवऱ्यांविषयी तक्रार करीत असतात. बायकोचं टोचून बोलणं, सततची चिडचिड सहन करत असे नवरे मग मनाने थकायला लागतात. बायको रागवली की घरात वाद होतो, पण नवरा शांत राहिला तरी दोष त्याचाच असं म्हटलं जातं. अशा नात्यात वर्षानुवर्षे राहिलं की रोज आपण आतून तुटत राहतो, मन गुदमरू लागतं. माणसाला प्रेमात शांतता हवी असते, जखमा नाही. म्हणून सतत दुखवणारी नाती सोडली तर मन पुन्हा मोकळा श्वास घेऊ लागतं. 2. ज्यांना तुमच्यासाठी वेळच नाही त्यांना तुम्ही महत्त्वाचे नाहीत. एखाद्याने दिवसातून 2 मिनिटं तरी विचारपूस केली तरी तो माणूस तुमचा आहे असं तुम्हाला वाटतं. पण काही जण तुम्ही मेसेज केला तरी उशिरा उत्तर देतात किंवा देतच नाहीत. नाहीच केला मेसेज तर काही विचारपूस नाही. अशा नात्यात तुम्ही एकटेच जगत असता. आपल्या लोकांना वेळ द्यावा लागतो हे सोपं तत्व आहे. ज्यांच्याकडे तुमच्यासाठी वेळ नाही ते तुमच्यासाठी महत्त्वाचे नाहीत. दिवस कितीही व्यस्त असला तरी ज्यांना तुमच्या भावना महत्त्वाच्या असतात ते काही करून तुमच्यासाठी वेळ काढतातच. प्रेमात बुडालेला माणूस कसा प्रेयसीसाठी काहीही करून वेळ काढतो? प्रेम असतं म्हणूनच ना. काही बिचाऱ्या बायका तर तासन तास नवऱ्याच्या मेसेजची वाट पाहत असतात. तो मात्र ऑफिस, मित्र, मोबाईल यातच व्यस्त असतो.
घरात आला तरी TV, क्रिकेटची मॅच याकडेच त्याचं लक्ष असतं. तिच्याकडे पाहण्या इतकाही वेळ त्याच्याकडे नसतो. अशा नात्यात राहिलं की मीच का मागे लागते असं मन विचारत राहतं. समस्या तुम्ही नसता, त्यांच्या प्राधान्यक्रमात तुम्हाला जागा नसते. जिथे वेळ मिळत नाही तिथे प्रेमही नसतं. म्हणून अशी नाती ओझ्यासारखी वाटू लागतात. 3. ज्यांच्यासाठी तुम्ही नेहमी उपलब्ध असता पण ते तुमच्यासाठी कधीच उपलब्ध नसतात. आपल्याला दुसऱ्यांना मदत करायची सवय असेल तर आपण धावाधाव करून सर्वांना मदत करतो, पण आपल्या वेळेस नेमकी सर्व लोक गायब होतात. अशा लोकांना फक्त उपयोग करून घेता येतो, नातं टिकवता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय हवं याचा विचारही ते करत नाही. मदतीसाठी नेहमी आपण पुढे, आपणच हात देणारे, ते मात्र कधीच तुमच्या बाजूला नसतात. ते फक्त घेत राहतात, देणं मात्र त्यांच्याकडून कधीच होत नाही. असं नातं म्हणजे खाली होल पडलेल्या रिकाम्या बादलीत पाणी भरल्यासारखं. काही सुना सासूसाठी दिवसभर धावतात, औषध, स्वयंपाक, घरकाम सर्व करतात. पण जेव्हा सुनेला थोडी मदत हवी असते तेव्हा सासूचं एक ठेवणीतलं वाक्य असतं, माझ्याच्याने होत नाही, आता माझी जबाबदारी नाही, मी माझ्या वेळी खूप केलं. अशा वेळी सुनेला जाणवतं की नातं फक्त तीच जपत आहे, समोरची व्यक्ती नाही. अशा नात्यात आपण स्वतःला हरवतो आणि एक दिवस लक्षात येतं आपण एकटेच लढत आहोत. म्हणून अशी एकतर्फी नाती टिकवणं फार अवघड असतं. 4. सतत आरोप करणारी, दोष देणारी नाती कधीच आनंद देत नाहीत. ज्या नात्यात आपण काहीही केलं तरी चूक आपलीच असं वाटायला लागतं, ती नाती विषारी असतात. सतत टीका, तक्रारी, दोषारोप हे प्रेमाचं लक्षण नाही. अशा नात्यात माणूस मनाने थकून जातो. आपल्याला आपलीच शंका येऊ लागते, वाटतं आपणच चुकीचे आहोत की काय. पण खरं तर समोरचा मनाने प्रचंड कठोर असतो. प्रेमात आधार हवा, ढकलण्यापेक्षा उभं करणं हवं. वाईट नात्यात तुमची किंमत नसते. तुमचं बोलणं, काम, भावना यांना व्हॅल्यू दिली जात नाही. काही मित्र तर सतत म्हणतात, तू बदललास, तुझ्यामुळे प्रॉब्लेम झाला, पण स्वतःची चूक कधीच मान्य करत नाहीत. तुम्ही भेटायला नाही म्हणालात तरी राग, भेटलात तरी तू उशिरा आलास असं ऐकावं लागतं. सतत दोष देणारे मित्र मानसिक थकवा देतात. माणूस स्वतःवर शंका घेऊ लागतो. हे नातं नाही, हा ताण असतो. अशा नात्यांपासून दूर झालं की मन हलकं राहतं. जखमा वाढवणारी नाती सोडणंच योग्य असतं.
5. ज्यांना तुमचा स्वाभिमान महत्त्वाचा वाटत नाही ती नाती धोकादायक असतात. काही जण तुमचं बोलणं, तुमची मर्यादा, तुमचा स्वाभिमान यांना किंमत देत नाहीत. त्यांच्यासमोर तुम्हाला कमीच समजावं लागतं. ते बोलताना टोचून बोलतात, कमी लेखतात, अपमानही करतात. असं नातं मनाला खोलवर दुखावतं. आपली ओळख, आपलं स्थान हे सगळं हरवत जातं. आपण मी कोण आहे हे विसरतो. स्वाभिमान गमावणारी नाती नाती नसतात, कैद असते. जसं काही मुली आपल्या मैत्रिणींकडून इतक्या अपमानित होतात की काय घातलं, कुठे गेलात, कोणाशी बोललात यावरही टोमणेच. समोरची स्वतःला उंच दाखवण्यासाठी तुम्हाला खाली खेचत राहते. तुमच्या मर्यादांचा आदर नाही, तुमच्या निर्णयांची किंमत नाही. जिथं स्वतःचा मान राखता येत नाही तिथे थांबायचं नसतं. अशा नात्यात राहणं म्हणजे स्वतःवर अन्याय करून घेण्यासारखं आहे. अशा नात्यांपासून दूर राहा. 6. जिथे फक्त तुमच्याच बाजूने प्रयत्न होत राहतात तिथं प्रेम नसतं, दिखावा असतो. नातं टिकवणं हे दोघांचं काम असतं. एक जण धडपड करत राहिला आणि दुसरा काहीच हावभाव न दाखवता तसाच उभा राहिला तर नातं टिकत नाही. फक्त तुमच्या एकट्याच्याच प्रयत्नांनी नातं जिवंत राहत नाही. मेसेज तुम्ही करता, कॉल तुम्ही करता, समजून तुम्ही घेता आणि समोरचा मात्र भाव खात राहतो. असं झालं की नातं एकतर्फी होतं. समोरचा काहीच करायला तयार नसतो. भाऊ बहिणीतही काही वेळा असं होतं. बहीण बिचारी सतत फोन करते, भेटायला बोलवते, पण भावाला वेळच नसतो. तो आजारी असताना बहीण धावून जाते, पण बहिणीला गरज असताना मात्र भाऊ गायब राहतो. असं नातं हळूहळू दूर जातं. नातं दोघांनी जपायचं असतं, एकट्याने नाही. 7. ज्या नात्यात तुम्ही सतत घाबरून राहता, दडपून जाता ते नातं चुकीचं असतं. नात्यातील प्रेम म्हणजे मोकळेपणा. भीती, दडपण, अनिश्चितता यांनी भरलेल्या नात्यांमध्ये प्रेम नसतं. काही लोकांसमोर आपल्याला बोलायलाही भीती वाटते. ते रागावतील का, त्यांना वाईट वाटेल का, असा ताण असतो. अशी दबावयुक्त नाती काय कामाची? नात्यात विश्वास हवा. तुम्ही मनापासून बोलू शकत नसलात तर नातं कसं टिकेल? काही भावजईंना नणंदेचं वागणं इतकं कठोर वाटतं की ती त्यांच्याशी बोलायलाही घाबरते. काहीही म्हटलं तरी ती रागावेल असं वाटतं. अशा भीतीत जगणं म्हणजे कैदेत जगण्यासारखं. दडपणात आयुष्य चांगलं जगता येत नाही. जिथे भीती आहे तिथे प्रेम टिकत नाही. म्हणून अशी नाती धोकादायक असतात. 8. तुम्हाला जपण्याची, समजून घेण्याची इच्छा नसलेली नाती अनाठाई असतात. समोरचा माणूस तुमचा मूड, तुमचा त्रास, तुमची परिस्थिती समजून घ्यायला तयारच नसतो. तुम्ही कितीही स्पष्ट बोललं तरी त्यांना तुमच्या भावनांमध्ये रस नसतो. अशा नात्यात आपण नेहमी एकटे पडतो.
जपलं जाणं ही प्रेमाची बेसिक गरज आहे. समोरचा जर तुम्हाला जपायला तयार नसेल तर तो माणूस तुमचा नाहीच. काही कर्मचाऱ्यांना बॉसकडून कणभरही समजून घेणं मिळत नाही. तुम्ही आजारी असाल, घरात संकट असेल, तरीही बॉसला फक्त कामाचाच विचार असतो. तू कधी करणार, किती वेळ लावला, अशा प्रश्नांनी माणूस मानसिकरित्या थकतो. अशा नात्यात राहण्यात काही फायदा नसतो. जिथं काळजी नाही तिथं मन जोडता येत नाही. 9. सतत स्वतःला सिद्ध करावी लागणारी नाती अपूर्ण असतात. काही लोकांना नेहमी तुम्ही किती चांगले आहात हे सिद्ध करावं लागतं. ते तुमच्यावर विश्वास ठेवत नाहीत. सतत प्रश्न, सतत शंका, सतत चौकशी असं नातं थकवणारं असतं. प्रेमात विश्वास हवा. आपण जे करतो ते पुरेसं नाही असं वाटणं म्हणजे नातं तुटत चाललंय. काही नातेवाईक तर तुमची नेहमी तुलना करतात. तो बघ कसा पुढे गेलाय, तू काय केलंस. तुम्ही कितीही समजावलं तरी त्यांना तुम्ही कधीच योग्य वाटत नाहीत. अखंड स्वतःला सिद्ध करावं लागतं. असं नातं आयुष्य कमी करतं. विश्वास नसलेली ही नाती कायम अपूर्णच राहतात. 10. जिथे प्रेमापेक्षा उपयोग करून घेणं जास्त, ती नाती सोडाच. काही लोक नातं ठेवतात कारण त्यांना तुमच्याकडून फायदा असतो. ते तुम्हाला साथ देत नाहीत, पण गरज पडली की तुम्हालाच बोलवतात. असं नातं फक्त व्यवहार बनतं. आपण मन देऊन काम करतो, ते मात्र फक्त तुमचा वापर करून पुढे जातात. अशा नात्यात तुम्हाला आदर नाही, प्रेम नाही. काही शेजारी असेच असतात. काम असेल तेव्हा तुमच्या दाराशी, पण तुम्हाला गरज पडली की गायब. त्यांना तुमच्याशी चांगलं वागायचं असतं कारण तिथे फक्त त्यांचा फायदा असतो. इथे उपयोग संपला की नातं संपतं. असं नातं सुरुवातीपासूनच निरर्थक असतं. म्हणून अशा स्वार्थी नात्यांना दूर ठेवणंच योग्य. मित्रांनो, नाती आपल्याला आनंद देण्यासाठी असतात, डोक्याला ताप देण्यासाठी नाहीत. माणसाने आयुष्यात अशा लोकांभोवती राहावं जे आपल्याला जपतात, आपल्याला समजून घेतात. जिथे मन दुखतं, स्वाभिमान तुडवला जातो, असं नातं माणसाला रोज थोडं थोडं मारतं. आपण सतत त्यांचं मन जपण्याचा प्रयत्न करत राहिलो की समोरच्यांना त्यांची सवय होते. मग ते आपल्याला गृहीत धरू लागतात. माणूस प्रेमासाठी आतुर असतो, पण प्रेम नसलेल्या नात्यात प्रेम शोधत राहतो. हेच आयुष्याचं दुःख आहे. कधीकधी दूर जाणं म्हणजे स्वार्थ नाही, तर स्वतःला वाचवणं असतं. जिथे आदर नाही तिथे थांबायचं नसतं. ज्यांना तुमची किंमत नाही अशा नात्यांना शांतपणे सोडून द्या. नवं आयुष्य, नवी लोकं तुम्हाला हक्काचं प्रेम देण्यासाठी तयार असतात. थोडे पंख मोकळे करून तर बघा.
मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.